नोव्हेंबर महिन्यातील चतुर्थी गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. अपत्यप्राप्तीसाठी आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक आईने हे व्रत करावं. बुद्धी आणि विवेकाची देवता अशा या गणेशाला ही संकष्ट चतुर्थी समर्पित असते आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही व्रत वैकल्य केलं किंवा उपवास धरला तर तो तुमच्या मुलाबाळांसाठी लाभिक ठरणार आहे. तुम्हाला जर अपत्य प्राप्ती नसेल किंवा तुमच्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं अशी तुमची इच्छा असेल तर हे व्रत नक्की करा. हे व्रत कसं करायचं आहे, या व्रताचा शुभ मुहूर्त नेमकं काय आहे, उपवास सोडताना कोणता पदार्थ तुम्हाला खायचा आहे ज्यामुळे उपवासाचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल, अशुभ वेळ कोणती, शिवाय कोणत्या ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला ही पूजा करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातील ही जी संकष्ट चतुर्थी आहे तिला गणाधिप संकष्ट चतुर्थी असं सुद्धा म्हणतात. हे व्रत अतिशय पवित्र आहे आणि दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथीला हे पाळलं जातं. या दिवशी भगवान श्री गणेशाची आणि चंद्राची पूजा केली जाते. तुम्हाला जर अपत्य प्राप्ती हवी असेल किंवा आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी तुम्ही देवाजवळ हे व्रत करू शकता. आता या संकष्ट चतुर्थीच्या पूजेची पद्धत नेमकी काय आहे, शुभ मुहूर्त, चंद्रोदयाची वेळ आणि उपवास सोडण्याची पद्धत काय आहे ते पाहूया. चतुर्थ तिथी प्रारंभ 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:55 सुरू होणार आहे आणि या चतुर्थीची समाप्ती 19 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:28 होणार आहे. या पूजेचा ब्रह्ममुहूर्त पहाटे 5 ते 5:53 पर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 1:53 सुरू होईल ते 2:35 पर्यंतचा असणार आहे. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 5:26 सुरू होईल ते 5:53 पर्यंतचा असणार आहे. आता अशुभ वेळ कोणती ते पाहूया. राहू काळ सकाळी 8:06 सुरू होत आहे ते सकाळी 9:26 पर्यंतचा असणार आहे. या वेळेत चुकूनही गणपती बाप्पाची पूजा करू नका. गुलिक काळ सकाळी 1:29 असेल ते 2:46 असणार आहे. आता पूजा नेमकी कशी करावी ते बघायचं आहे. गणपतीला जलाभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची मूर्ती एका ताम्हणामध्ये घ्या, त्या मूर्तीला जलाभिषेक करा.
जलाभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर एका स्वच्छ कपड्याने ही मूर्ती पुसून घ्यायची आहे. यानंतर या मूर्तीची स्थापना छोट्याशा तांदळाच्या राशीवर करायची आहे. तांदळाची रास केल्यानंतर त्यावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती त्यावर स्थापन करायची आहे. या मूर्तीला हळद कुंकू वाहून तुम्ही स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावायचं आहे. यानंतर फुलं फळं तुम्ही देवबाप्पाला अर्पण करू शकता आणि विशेषतः पिवळे चंदन या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचं आहे. तिळाचा लाडू किंवा मोदक तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. याशिवाय ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला पूर्ण भक्तिभावाने करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पाची आरती तुम्हाला करायची आहे आणि प्रार्थना करून मग तुम्हाला देवाची पूजा करून घ्यायची आहे. आता हा उपवास कसा सोडायचा त्याबद्दल बघूया. संकष्ट चतुर्थीचं व्रत सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला फक्त सात्विक अन्नच खायचं आहे किंवा फळांचं सेवन करायचं आहे आणि तामसिक भोजन करणं तुम्हाला टाळायचं आहे. संकष्ट चतुर्थीला व्रत सोडण्याच्या आधी तुम्हाला चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्ही या दिवशी चंद्राला दूध अर्पण करू शकता. याचाच अर्थ चंद्राला अर्घ्य तुम्हाला द्यायचा आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्र मजबूत होतो. शिवाय तुमच्या आयुष्यात जर रखरख असेल, अशांतता असेल तर शांतता यायला यामुळे नक्कीच मदत होते. पूजा करणं खूप आवश्यक मानलं जातं, त्यामुळे चंद्राची पूजा केल्याशिवाय हे संकष्ट चतुर्थीचं व्रत अपूर्ण मानलं जातं. त्यामुळे असं उपवास सोडायच्या आधी चंद्राचं दर्शन अवश्य घ्या, चंद्राला दुधाचा अर्घ्य द्या आणि अर्घ्य दिल्यानंतर हे व्रत तुमचं पूर्ण मानलं जाणार आहे. चंद्रोदयानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे आणि आपल्या इच्छेसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता जर तुम्हाला अपत्य प्राप्ती हवी असेल किंवा आपली मुलं अभ्यासात हुशार व्हावीत असं वाटत असेल किंवा मुलं खूप त्रास देत आहेत, मुलं शांत व्हावी असं वाटत असेल तर अशा वेळी या गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणेश चालिसाचं पठण करायचं आहे. या चालिसाचं पठण तुम्ही 3 वेळा, 5 वेळा, 8 वेळा अशा पद्धतीनं विषम संख्येत करू शकता. या दिवशी या चालिसाचं पठण करणं शुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या मनामध्ये जी काही इच्छित मनोकामना असेल ती पूर्ण व्हायला मदत होते. सोमवारी 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:34 चंद्रोदय असणार आहे. मात्र वेगवेगळ्या शहरामध्ये जसं वेगवेगळे विभाग पडतात त्याप्रमाणे तिथल्या चंद्रोदयाची वेळसुद्धा थोडीफार वेगळी असू शकते. आता या संकष्ट चतुर्थीचं नेमकं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. शास्त्रामध्ये गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या व्रताला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि या दिवशी हे व्रत केल्यामुळे साधकाचं सर्व विघ्न नष्ट होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरी पूजा केल्यामुळे किंवा गणपतीचं आवाहन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुमच्या घरात सतत कटकटी चालू असतील, भांडणं चालू असतील, आलेला पैसा टिकत नसेल, शांतता नसेल तर अशा वेळी हे व्रत नक्की करा. घरात गणपती बाप्पांची पूजा करा. मुलांनासुद्धा गणपती बाप्पाला नमस्कार करायला सांगा. मुलांबरोबर बसून गणेश चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. हे व्रत मुलांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या मुलांचं लग्न जर ठरत नसेल तर हे लग्न लवकर जमण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर मानलं जातं आणि म्हणूनच हे व्रत प्रत्येक सुवासिनींनी, प्रत्येक आयांनी करायचं आहे. चंद्राला पाहूनच मग तुम्हाला हे व्रत मोडायचं आहे, त्याशिवाय तुमचं व्रत अपूर्ण मानलं जाईल हे सुद्धा लक्षात असू द्या. आता या दिवशी तुम्ही कोणत्या मंत्राचं पठण करू शकता? ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम महाकर्णाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अशा पद्धतीनं तुम्ही मंत्राचं पठण करत हा जे तुमचं व्रत आहे हे पूर्ण करायचं आहे. गजाननाला मोदक फार आवडतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांना मोदक खूप प्रिय आहेत. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपतीला मोदक अर्पण केले तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मोदक अर्पण केल्यानंतर व्यक्तीलासुद्धा मोठं समाधान मिळतं, तसेच त्याची पूजासुद्धा परिपूर्ण होते. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला करिअर हवं असेल तर अशा वेळी श्री गणेशाला तुम्ही मोदक अर्पण करत असतानाच त्या पूजेच्या थाळीमध्ये श्रीखंड, 56 भोग, शुद्ध तूप आणि गूळ इत्यादींचा समावेश करू शकता. असं मानलं जातं की या वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला जे काही इच्छित व्यवसाय हवा असेल किंवा करिअर हवं असेल, नोकरी हवी असेल ती प्राप्त होते. याशिवाय आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. दाम्पत्याचे वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि श्री गणेशाला मोतीचूर लाडू अर्पण करायचा आहे. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि पती पत्नीचं नातं घट्ट होतं अशी सुद्धा मान्यता आहे. तर मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. याशिवाय कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.